रामदास आठवले हे केंद्रीय मंत्रिमंडळात, सांगलीत कार्यकर्त्यांचा जल्लोष. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांची निवड झाल्याबद्दल आज सांगली येथे माता रमाई आंबेडकर उद्यान येथे कार्यकर्त्यांनी आतषबाजी व जिलेबी वाटप करत जल्लोष केला. सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, देशातील बहुजनांचे नेते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांना सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळात संधी मिळाल्याने पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या नेतृत्वाखाली रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, जिल्हा उपाध्यक्ष मनोज गाडे, शहर जिल्हा उपाध्यक्ष अजय उबाळे, युवा नेते प्रफुल्ल ठोकळे यांनी सांगली येथील माता रमाई आंबेडकर उद्यान येथे कार्यकर्त्यांसह फटाक्यांच्या आतषबाजी व जिलेबी वाटप करत जल्लोष साजरा केला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष संतोष वाघमारे, अशोक ठोकळे, किशोर मुळीक, ज्येष्ठ नेते आप्पासाहेब साबळे, सचिन ऐवळे, संतोष तंगडी, जितेंद्र बनसोडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक, आवाज सांगली वृत्तपत्र.